आता बातमी राऊत विरुद्ध नितेश राणे यांच्यातील वादाची. सुपारी गँगचे सरदार अहमद शाह अब्दाली दिल्लीमध्ये असल्याचा हल्लाबोल करत संजय राऊतांनी अमित शहांवर निशाणा साधलाय. तर वसुलीचा बादशाह हा मातोश्रीच्या तिसऱ्या माळावर राहतो असं म्हणत नितेश राणेंनी राऊतांवर पलटवार केलाय.
जो नारियल फेंका, वो सब सुपारी गैंग के मेंबर है और ये सुपारी गैंग के सरगना दिल्ली में बैठे अहमद शाह अब्दाली, जो उनके पेरोल पर है. तो ये जो नाटक चल रहा है, ये जनता देख रही है, हमारे पास सब एविडेंस है. आपका नकाब निकल गया है अभी. इस तरह से भाड़े के टट्टू लाकर आप हमारे सामने खड़े करते हो और तमाशा करते हो, आपका भी तमाशा कर देंगे.
वसुली क्षेत्रातला बादशाह हा मातोश्रीचा तिसऱ्या माळावर बसलाय. तो करा ना, आम्हाला पण ते शोचे तिकीट पाहिजे तमाशाचे, कारण का हा तमाशावालाच आहे हा संजय राजाराम राऊत. कुठल्या कुठल्या इथे तमाशा नेमकं करतो हे विचारा. कधी मातोश्रीवर तमाशा करतो, नाचून दाखवतो नाच्या, कधी सिल्वर ओकवर नाचतो. हल्ली आता दिल्लीचा कॉन्ट्रॅक्ट मिळालाय नाचण्याचा.